नमस्कार, Humas kitchen marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले आज एक मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत अशी रेसिपी जी सगळ्यांनाच आवडेल. तर आज आपण नॉनव्हेजची एक रेसिपी बघणार आहोत, चिकन बिर्याणी. त्या चॅनलवरती ही रेसिपी अजून आपण केलेलीच नव्हती, तर आज आपण बघणार आहोत चिकन बिर्याणी. तर बरेच मैत्रिणी मला म्हणतात की तुमच्या पद्धतीनं चिकन बिर्याणी आम्हाला सांग, म्हणजे तुमच्यात जशी होते आमच्यात म्हणजे काय तर मुस्लिम पद्धतीनं मुस्लिम पद्धतीनं जशी चिकन बिर्याणी तुमच्यात करतात तशी आमची होत नाही, तर आम्हाला त्या पद्धतीची बिर्याणी सांग. तर आज आला आहे तो मौका किंवा ती वेळ आली आहे की मी आज चिकन बिर्याणी बनवणार आहे. तर खास माझ्या त्या मैत्रिणींसाठी ज्यांना मुस्लिम स्टाईल चिकन बिर्याणी खायची आहे, तर ती चिकन बिर्याणी आज आपण बघणार आहोत. तर चला बघूया ही चिकन बिर्याणी करण्यासाठी काय काय साहित्य लागते ते. तर चिकन बिर्याणी करायची म्हटल्यावर आपल्याला पहिल्यांदा लागणार आहे चिकन. हे सातशे ग्रॅम चिकन आहे, हे बघा. आता पूर्ण साहित्य मला इथं कट्ट्यावरती दाखवता येत नाही, तर एक एक साहित्य मी असं दाखवते बघा. सातशे ग्रॅम मी चिकन घेतलेलं आहे आणि चिकनचे पीसेस शक्यतो मोठे मोठे ठेवायचे, बारीक करायचे नाही. आणि बोनलेस किंवा हा हड्डीवाला चिकन असलं तरी चालतंय, काही हरकत नाही. पण चिकनचे पीसेस हे मोठेच ठेवायचे, बारीक करायचे नाहीत. हे बघा, आपण मोठे मोठे पीसेस ठेवलेले आहेत आणि छान स्वच्छ धुवून घ्यायचे तीन ते चार पाण्याने. यानंतर आपल्याला लागणार आहे बिर्याणी राईस. तर आहे बिर्याणी राईस, जेवढं चिकन आहे तेवढंच आपल्याला हे तांदूळ घ्यायचे. तर मी सातशे ग्रॅम घेतले चिकन, तर सातशे ग्रॅम घेतले आहेत तांदूळ. तर तुम्ही चिकन वाढवू शकता, तांदूळ नाही, कारण क्वांटिटी तशीच आहे ह्याची बरोबरीची. पण चिकन जर तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये वाढवू शकता, पण तांदूळ वाढवला तर तुमचं जजमेंट बिघडू शकतं. तर हे आहे सातशे ग्रॅम तांदूळ. आणि तांदूळही नेहमी असे लांबच घ्यायचे बघा बिर्याणी राईसचे. पुलावसाठी तुम्ही कोलमचे वगैरे असे बारीक जिरा जिरा आपण तांदूळ म्हणतो ते वापरू शकता, पण बिर्याणीसाठी तुम्ही असेच लॉंग ग्रेन असे तांदूळ पाहिजेत आपल्याला. तर हे असे तांदूळ घ्यायचेत आपल्याला. तर हा बिर्याणीचा बासमती राईस आहे, तो घेतलाय मी सातशे ग्रॅम. तर यासाठी आणखी आपल्याला लागणार आहेत तळलेला कांदा. हे बघा, हे पाच कांदे मी स्लाइस करून घेतलेले आहेत आणि छान तळून घेतलेले आहेत बघा, मस्त असा कलर आलेला आहे. कडकडीत तेल गरम करायचंय आणि हे कांदे तळून घ्यायचेत आपल्याला, अगदी काळपट वगैरे करायचे नाहीत, नाहीतर ते कडवट होतात. तर छान ब्राऊन कलर आला की काढून घ्यायचे. तर हे कांदे आपण तळ तळून घेतलेले आहेत बघा. यानंतर आपल्याला याच्यामध्ये लागणार आहे कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, तमालपत्र. हे तर मी तुम्हाला नंतर आणखी सांगणारच आहे घालताना. किंवा छोटीशी माझी डीग आहे ही, तर याच्यामध्ये चिकन काढून घेऊया. तुमचं जे पातेलं वगैरे असेल त्याच्यामध्ये तुम्ही घ्या. तर आपण मॅरिनेट करतो चिकन बिर्याणीसाठी, ही प्रोसेस महत्त्वाची.
आणि आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत काही मसाले. तर आपल्याला काय काय घालायचे बघूया. हे बघा, लाल तिखट आहे दोन चमचे मी लाल तिखट घेतले, हळद घेतली मी एक चमचाभर, दोन चमचे धने पावडर आणि मीठ. पहिल्यांदा हे घालूया आपण. हे मॅरिनेट करण्यासाठीच आपलं साहित्य. याच्यानंतर जो आपण कांदा घेतलाय, पाच कांदे आपण घेतलेले तळून, ह्याच्यातले सगळेच नाही घालायचे आपल्याला. तर ह्याच्यातला आपण अर्धा कांदा घालायचा याच्यामध्ये आणि थोडा आपल्याला लेअर आपल्याला द्यायचे त्याच्यावरती भातावरती, तर त्याच्यासाठी लागणार आहे तो ठेवूया. अर्ध्याला थोडा जास्तच घालायचा याच्यामध्ये, कारण इथं मसाला होणं खूप मसाला टेस्टी होणं खूप गरजेचं. याशिवाय आपल्याला गरम मसाला करून घ्यायचा आहे, गरम मसाला पावडर करून घ्यायची आपल्याला एक. तर यासाठी मी इथं बघा सात आठ मी घेतले हिरव्या वेलची, हे जायफळाचा तुकडा घेतलाय मी, दिसत असेल तुम्हाला. हे बघा जायफळाचे दोन तीन तुकडे घेतलेले आहेत मी. इथं मी स्टारफूल घेतलेत काही तुकडे, जावित्रीचे काही तुकडे घेतलेत बघा इथं, जावित्री जास्त वापरायची नाही. पाच सहा मिरे, चार लवंगा, दालचिनी दालचिनीचे दोन तुकडे, शहाजिरे, थोडेसं आपलं साधं जिरं आहे, पांढरं जिरं जास्त आपलं फोडणीचं ते थोडं घेतलं, एक चमचा चमचाभर घेतलेलं आहे. याची आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. तर हे जरा वेगळं ठेवूया, हे पण आपल्याला याच्यामध्ये घालायचं, पण हे पावडर बनवून. तर चला आपण कांदा घातलेला आहे, आता आपल्याला घालूया दही. चला तर आपल्याला आता बिर्याणी करायची तर लागणार आहे दही. तर इथं दह्याचं मी दोनशे दोनशे ग्रॅमचं हे पॅकेट घेतलेलं आहे, किंवा तुम्ही एक वाटीभर दही घ्या. चला तर आता मी याच्यामध्ये काय घेतलं आहे, आणखी चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बघा. आता ह्या हिरव्या मिरच्या तुम्ही बारीक मिक्सरवरती वाटून पण घेऊ शकता, मी असेच टाकणार आहे. हे बघा ही तमालपत्र आहेत, छोटेसे दोन तुकडे आहेत ते घालणार आहे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे पुदिना, पुदिना घालायचा आहे. सगळे मसाले आपल्याला असंच भांड्यामध्ये घालायचे आहेत, ते गॅस चालू करून धावपळ करत काही घालायचं नाही, असं शांतपणे घालायचे मसाले बिसाले, काही गडबड करायची नाही आहे. तर पुदिना मी घातलेला आहे बघा, पुदिना कोथिंबीर भरपूर घालायची आहे. हे बघा कोथिंबीर नंतर पण आपल्याला थर देताना लागणार आहे. मीठ राहिले आपल्याला, सॉरी मीठ घातलेलं आहे आपण. आता आपलं राहिले म्हणजे तेल. हे बघा तेल आपल्याला एक मी पाऊण वाटी घेतलेलं आहे तेल, ही खूप मोठी वाटी माझी, तर छोटी वाटी असेल तर एक वाटी भरून तेल घ्याय घ्यायचं आहे आपल्याला. आणि ते तेल मी कुठलं घेतलंय तर कांदा तळून राहिलेलं तेल घेतलेलं आहे. तर कडलेलं तेल घ्यायचं आहे आपल्याला, कच्चं तेल घालायचं नाही याच्यामध्ये. जर तुमच्याकडे कांदा तळून राहिलेलं तेल नसेल तर तेल गरम करायचे, थोडं थंड होऊ द्यायचे, नंतरच घालायचे. तर हे तेल घालूया याच्यामध्ये.
तर मी आणखी एक याच्यामध्ये घालणार आहे ते म्हणजे हे बटाटे. बघा इथं दोन बटाटे मी असे कापून घेतलेले आहेत मोठे मोठे पीसेसमध्ये, ते घालणार आहे. थोडेसे तेलावरती परतणार आहे, नंतर घालणार आहे, लगेच घालणार नाही. पण हे मी बटाटे का घालते तर खरं म्हणजे आमच्या मुस्लिम स्टाईलमध्ये जेव्हा बिर्याणी होते त्याच्यामध्ये बटाटे घातले जातात. बहुतेक जण चिकनचे पीसेस खात नाहीत, तर मग नुसता भात खातात, तर त्यांना ते बटाटे आवडतात त्याच्यामध्ये तळलेले छान लागतात बटाटे, तुम्ही नक्की घालून बघा. तर पण मी आत्ताच नाही घालणार आहे, आपण नंतर ना थोडंसं फ्राय करून नंतर घालणार आहोत. तर चला आता हे मिक्स करून घेऊया छान. तुम्हाला चमच्याने करायचं असेल चमच्याने करा, मी हातानेच करणार आहे. आणि आपल्याला दुसरा आणखी एक गरम मसाला करून घ्यायचा आहे मी सांगितल्याप्रमाणे, आणि तो पण घालायचा आहे. तर बिर्याणीमध्ये आलं लसणाची पेस्ट घातली पाहिजे जास्त, जरा जास्तच घालायची. हे बघा तीन चमचे मी आले लसणाची पेस्ट घातली आहे. जेव्हा आपण पुलाव करतो, पुलाव आणि बिर्याणीमध्ये फरक असतो हे तर माहीत असेल सगळ्यांना. तर पुलावमध्ये आलं लसणाची पेस्ट किंवा मसाले असतात ते कमी घालायचे, पण बिर्याणीमध्ये आपल्याला मसाला पाहिजे असतो, कारण आपण थर देतो ना मसाल्याचे, मसाला आपल्याला हवा असतो. तर आलं लसूण, कांदा, पुदिना, कोथिंबीर, तीन चमचे आले लसणाची पेस्ट घातलेली आहे आपल्या बिर्याणीसाठी. तर बघा गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आणि आपण जे मसाले पावडर पावडर मसाला करायचा आपल्याला सुगंधित असा पावडर मसाला होता याचा तयार, गरम मसाला. तर गरम मसाला आपल्याला करून घ्यायचा आहे बिर्याणीसाठी. तर चिकन आपण मॅरिनेट करतोय आणि त्याच्यासाठी त्याच्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला हा गरम मसाला करून घ्यायचा आहे. तर कढईमध्ये आपण थोडासा भाजून घेऊया, म्हणजे काय होतं छान सुगंध येतो त्याचा. थोडंसं भाजून घ्यायचं आपण त्याला. तर आपले मसाले थंड होत आहेत तोपर्यंत आपण काय करूया, जे आपण बटाटे घेतले ते थोडेसे तेलावरती फ्राय करून घ्यायचे आपल्याला, कारण आपण चिकन वगैरे शिजवून घेणार नाही आहोत, कच्चंच वापरणार आहे. तर चिकन तर शिजतं लगेच, पण बटाटे शिजणार नाहीत, त्यामुळे थोडंसं फ्राय करूया तेलावरती, म्हणजे काय होईल ते शिजले जाते. तर तर बघा बटाटे आपले फ्राय झालेले आणि गोल्डन असे तळून घ्यायचे त्याला. हे बघा, तर बघा आपला गरम मसाला बनवलेला आहे मी, किती बारीक झालाय. गरम केला की लगेच बारीक होतो मग मिक्सरवरती, नाही तर ते वेलची वगैरे बारीक होत नाही त्याच्या साली. थोडासा गरम करून घेतला त्याचा सुगंधही छान येतो आणि मसालाही बारीक होतो. तर चला ह्याच्यात थोडासा मसाला पण घालूया, छान सुगंधी असतो मसाला हा. तर तुम्ही बघितलं याच्यामध्ये आपण कुठलाच गरम मसाला घातला नव्हता, आता आपण ही एक चमचाभर मसाला घातलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला हा जो चिकन मसाला आहे आपण नेहमी वापरतो तो घालायचा आहे थोडासा, एक दोन चमचे घाला. त्यानंतर बिर्याणी करतोय, बिर्याणी मसाला आहे तोही घालूया, पूर्ण एक पॅकेट घालणार आहे मी.
त्याच्यानंतर याच्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला टोमॅटो. हे दोन टोमॅटो मी बारीक कापून घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत आपल्याला. कोण कोण बिर्याणीमध्ये टोमॅटो घालत नाही, कारण दही घातलेलं असतं, टोमॅटो कोणी घालत नाही. तर मला टोमॅटो आवडतात बिर्याणीमध्ये, ती ग्रेव्ही छान होते त्याची, त्यामुळे टोमॅटो नक्कीच घालायचे. हे बटाटे जे आपण फ्राय करून घेतलेले ते पण घालूया. ऑलमोस्ट सगळे आपले मसाले पडलेले आहेत, सगळे बिर्याणीचे सगळे मसाले वगैरे सगळे झालेले घालून आता याच्यामध्ये. आता हे छान पुन्हा एकदा मिक्स करूया आणि छान ह्याला आपण रेस्ट करायला ठेवून देऊया. तर बघा इथं मी एक फुलवलेला कोळसा घेतलेला आहे, फुलवून घेतलाय कोळसा आणि त्याच्यामध्ये थोडंसं एक छोटा चमचा तेल घालायचं आपल्याला. आता हे असंच मॅरिनेट होण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायचं. एक तासासाठी ठेवा, दोन तासासाठी ठेवा किंवा रात्रभर ठेवू शकता, दिवसभर ठेवू शकता. तर आता मी हे पाच वाजेपर्यंत काही उघडणार नाहीये, त्याच्यावरती काहीतरी झाकते जाड, सॉरी काहीतरी जाड ठेवणार मी याच्यावरती आणि ठेवून देणार आहे असंच. छान स्मोकी फ्लेवर येतो याला मसाल्याला. तर यासाठी कोणी कोणी भातावरती दम देतात, पण आम्ही असं करतो चिकनवरती असा दम देतो, त्यामुळे छान टेस्टी चिकन लागतं ते, मसाला जो असतो छान फ्लेवर येतो त्याचा. आणि हे आता संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मी ठेवून देणार आहे. तर झालेलं आहे आपलं चिकन मॅरिनेट. तर काही गोंधळ करायची नाही, गडबड करायची नाही, असंच पातेल्यामध्ये घ्यायचं एक एक मसाला. बिर्याणीमध्ये मसाले पडतात भरपूर, त्यामुळे आपला गोंधळ होतो, त्यामुळे आपण करायलाच नको म्हणतो. तर तसं करायचं नाही, असं तुम्ही पातेल्यामध्ये घेऊन एक एक मसाला जरी आठवणीत येईल तसा घातला तरी चालणार आहे, कारण आपण मॅरिनेट करण्यासाठी हे दोन तास तीन तास तरी ठेवतच असतो. एखादा विसरला मसाला तरी आपण घालू शकतो. तर चला बिर्याणी आपली अर्धी झालेली आणि अर्धी आपली राहिलेली आहे. तर मॅरिनेट करून ठेवले आपण चिकन, जवळजवळ चार साडेचार तास झाले हे बघा. आणि मस्त स्मोकी असा सुगंध येतो याला. आपण जो दम दिलाय कोळशाचा, छान सुगंध येतो. तुम्ही एकदा ह्याला पण दम देऊन बघा, छान मग म्हणजे सुगंध येतो. कोणी कोणी भाताला देतं बिर्याणी म्हणजे राईसला, तर त्याच्यापेक्षा तुम्ही असं असंही करून बघा, तर नक्कीच आवडेल तुम्हाला. तर इथं आता आपण काय करायचंय, थोडंसं तिखट मीठ वगैरे टेस्ट करून नक्की बघा. जर कमी वाटलं तर तुम्हाला काही घालायचं असेल तिखट किंवा मीठ वाढवायचं असेल तर वाढवू शकता. तर चला हे तर आता बाजूलाच. आता आपल्याला राईस राईस जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी हा जो तांदूळ आपण घेतला होता सातशे सातशे ग्रॅम घेतला होता आपण, तर तो तांदूळ मी पाच वाजल्यापासून ठेवलाय मी भिजायला. म्हणजे जवळजवळ आता पावणे सहा झालेले आहेत, अर्धा पाऊण तास झाला हा भिजतोय तांदूळ. तर हा कमीत कमी अर्धा तास तरी आपल्याला बिर्याणीचा तांदूळ हा भिजवून घ्यायचा असतो, भिजत घालायचा आणि नंतरच तो आपल्याला शिजवून घ्यायचा असतो.
तर हा आणि अजून आपलं पाणी उकळेपर्यंत हे अजून अर्धा अर्धा वीस पंचवीस मिनिटं तरी अजून भिजणार आहे. म्हणजे छान अगदी मोकळा मोकळा शिजतो आणि ला त्याचे जे तांदळाचे जे दाणे असतात ते लांब असे होतात. तर त्यासाठी आपल्याला हे भिजवून घेणं गरजेचं. आता हे पण बाजूला ठेवूया. आता आपल्याला तांदूळ शिजवायचे ते पातेलं, तर त्याच्यामध्ये घेतले मी हे बघा, हे मोठं पातेलं घेतले. मोठं पातेलं घ्यायचा की मोकळा असा भात तो शिजला पाहिजे आपला. आणि याच्यामध्ये आता आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहेत बघा. याच्यामध्ये आपण आपला बिर्याणी राईस शिजवून घेणार आहोत. तर इथं मी खडे मसाले घेतलेत काही बघा, तमालपत्र घेतलेले आहेत, एक दोन तीन तुकडे मी घेतले तमालपत्राचे. हे बघा, दोन स्टार फूल घेतले, दालचिनीचे दोन तुकडे घेतलेत, एक मोठी वेलची, हिरवी वेलची आहे ती आपण जरा फोडून घालूया. चार हिरवे वेलची घेतलेत मी, एक चार पाच सहा मी मिरे, एक चार लवंगा असं घेतलेले, जावित्रीचा एक तुकडा, शहाजिरा एक चमचाभर आणि चमचाभर घेतले मी आपलं जे फोडणीचं जिरं असतं मोठं ते घेतलेले, ते घालूया. चला तर आता याच्यामध्ये मीठ घालूया आपण, जसं तांदळाच्या हिशोबाने आपण मीठ घालूया. मी आता सातशे ग्रॅम तांदूळ घेतलेत, पण मी घालणार आहे एक किलोच्या मापाने मीठ, कारण आपण मीठ नेहमी चढतच घालायचे, कारण पाणी आपण ठेवतो जास्त. जेव्हा आपण पाणी निथळून काढतो राईसमधला तांदळातला, तर मीठ थोडंसं निघून जातं त्यातलं, त्यामुळं थोडंसं मीठ जास्त घालायचं. तर गॅस मोठा केला आहे मी आणि आपण याच्यावरती आता झाकूया. तर पाण्याला आपल्या उकळी येते आपल्या बिर्याणी राईसच्या, तर तोपर्यंत आपण काय करायचं, याच्यामध्ये एक अर्धी वाटी पाणी घालायचं आपल्याला याच्यामध्ये, कारण चिकन आपलं कच्चं आहे आणि ते शिजणार आहे म्हटल्यावर थोडंसं पाणी घालायचं आहे. फक्त अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे मी. आपण हे आता ढवळून घेऊया. असं पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण काय करूया, ह्याच्यामध्ये थोडासा ऑरेंज कलर करून घेऊया. ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर. दुधामध्ये काय करणार, अर्धी वाटी दूध घेतले, त्याच्यामध्ये घालणार आहे अर्धा चमचा हा खायचा कलर, केसरी फूड कलर घालणार आहे मी ह्याच्यामध्ये. तर पाण्याला उकळी आलेली आहे आपल्या, आणि चला आता आपण हे तांदूळ सोडू याच्यामध्ये. सगळं पाणी काढून घ्यायचं त्याच्यामधलं, सगळे तांदूळ आहेत ते असं छान असं हलवून घ्यायचं. आता आपल्याला आपण नेहमी जी बिर्याणी करतो, तर नेहमी आपण बिर्याणी करतो ते ऐंशी टक्के आपण तांदूळ शिजवून घेतो. तर आता आपण कच्च्या चिकनवरतीच आपण हे लेअर देणार आहोत. तर आपण फक्त पन्नास टक्के भात शिजवायचा आहे तांदूळ, आणि त्याचा लेअर पहिला आपल्याला द्यायचा आहे चिकनवर. तर आता जर ह्याला उकळी आली, एक दोन तीन मिनिटंच फक्त फक्त ठेवायचं आहे, त्यातले थोडेसे तांदूळ काढायचे आपण आणि पहिला लेअर द्यायचा आहे आपल्याला, म्हणजे काय होईल, चिकन बरोबर ते तांदूळ शिजले जातात. तर ते मी सांगते तुम्हाला.
एक दोन तीन मिनटं फक्त शिजून द्यायचं याला. म्हणजे काय होतं, दोन्ही चिकन आणि तांदळाचं बरोबर जजमेंट भेट बसतं आणि दोन्ही पण व्यवस्थित शिजलं जातं. तर उकळी आलेली आहे. आता एक दोनच मिनटं फक्त ठेवूया आपण. आता जर आपण चिकन शिजवून घेतलं असतं तर मग आपण ऐंशी टक्के तांदूळ शिजवूनच घेतले असते. चिकन बरोबर आपलं हे तांदूळ शिजायचं आहे म्हटल्यावर हा फक्त पन्नास टक्के शिजवून घ्यायचा आहे. आता आपण काय करूया, हा पहिला पहिला लेअर झाला आपला, त्याच्यावरती थोडासा कांदा, कोथिंबीर, पुदिना घालायचा. तोपर्यंत हा तांदूळ पण आपला जवळ साठ सत्तर टक्के शिजला. चला तर ह्याच्यावरती आता आणखी थोडे शिजले तांदूळ. गॅस आपला चालूच आहे. सगळे तांदूळ काढून घेतलेले आहेत. ऐंशी ऐंशी टक्के जो शिजलेला तांदूळ आहे तो वरती आलेला आहे बघा लेअर. पन्नास टक्के शिजलेला तांदूळ हा चिकन वरती गेलेला आहे लेअर. तुमच्या लक्षात आला असेल आता किती तांदूळ छान शिजलेला आहे बघा, मस्त अगदी झालेच. आता काढून आपले. काही गडबड करायचं, शांतपणे करायचं, गोंधळ करून घ्यायचा नाही स्वतःचा अजिबात. झारीने इकडं उपसाचे तांदूळ इकडं लेअर घालत जायचं. चला तर आपला बिर्याणीचा थर लागलेला आहे, आपल्याला पाहिजे तसा तांदूळ. तर आता याच्यावरती आपण घालायचं आहे थोडंसं तूप. हे बघा, तूप घालायचं आपल्याला दोन तीन चमचे. तुपाने छान टेस्ट येते त्याला. आणि आपले तांदूळ वरचे आहेत ना ते कोरडे पडत नाही. आणि गॅस मी ठेवलाय मोठा, कारण चिकन कच्चं आहे. एक सात मिनिटं तरी मीडियम गॅसवरती आपल्याला हा दम देऊन घ्यायचा आहे याला. मीडियम गॅसवरती सात मिनिटं आपल्याला ठेवायचं आहे. खूप लहान बारीक गॅस करायचा नाही आहे. याच्यावरती घालूया कांदा, पुदिना. मस्त मीडियम गॅस आहे आपला, बारीक गॅस केलेला नाही आहे पण. त्याच्यानंतर जो आपण कलर करून घेतलाय हे बघा, तो घालायचा आहे. हे बघा, वेगवेगळ्या जाग जागी घालायचं आहे असं, म्हणजे काय होतं कलर हा सगळीकडे पसरत नाही. आता हे घेतले कापड ओलं करून आणि त्याच्यावरती हे झाकण झाकायचं आपलं आणि हे असं दुमडून घ्यायचं, म्हणजे वाफ अजिबात जात नाही याच्यातून आणि त्याचा जो अरोमा असतो तो या आतमध्ये लॉक होतो. तर बघा मी खलबत्ता ठेवलेला आहे, सात ते आठ मिनिटं ठेवणार आहे मी मीडियम गॅसवरती. इथे आपण जो सुगंधी गरम मसाला करून घेतला होता तो थोडासा घालायचा इथे, तो आपला राहिला होता घालायचा, एक अर्धा चमचा घालायचा आहे. तुम्हाला जर कापड इथं याला जर लावायचं नसेल, कापडाने जर झाकायचं नसेल तुम्हाला, तर तुम्ही ॲल्युमिनियम फॉईलने सुद्धा हे पॅक करू शकता. तर आता जी ही आपली चिकन बिर्याणी आहे त्या तव्यावरती आपल्याला बारीक गॅसवरती अगदी एक पंचवीस मिनिटं तरी ठेवायची, बारीक गॅसवरती दम दम द्यायला ठेवायची. तर बघा तव्यावरती मी तर बिर्याणी आपली आहे तयार. आता गॅस मी बंद करून टाकलेला आहे, गॅस मी बंद करून टाकलेला आहे आणि ही बिर्याणी आपण लगेच उघडायची नाही, एक दहा मिनिटं आपण त्याला असंच मुरत ठेवायची, लगेच आपण उघडायचं नाही आपल्याला, हे भांडं जे आहे ते उघडायचं नाही. तर दहा मिनिटं चांगली बिर्याणी आपण मुरू द्यायची आणि नंतरच आपण ते सर्व करायची. तर चला आता बिर्याणी आपली सर्व करूया, खूप वेळ झाला ना. आहा मस्त झाली आपली बिर्याणी, मस्त असा सुगंध आलेला आहे. बघा भात तर आपला जो राईस आहे तो तर किती छान शिजलेला आहे बघा, मस्त असा. लाईटमुळे थोडंसं ते चमकतंय, दिसायला जरा प्रॉब्लेम होता. तर ही बिर्याणी काढताना हे बघा या प्रकारे काय करायचा, जो भात आहे तसा पाठीमागे थोडा सरायचा. तर आपला जो पन्नास टक्के भात आपण शिजवून घेतला होता तो शिजलाय का बघायचा आपल्याला. तर बघा तो पण शिजलेला आहे. सगळ्यात आत आपण आधीचा जो लेअर घेतला होता टाकला होता त्याच्यामध्ये तो पण शिजलेला आहे. मस्त अगदी इतका सुगंध, हे बघा आहा सगळा मोकळा झालाय भात अगदी. बघा बिर्याणी आहे तयार आपली. आता याच्यावरतीच घालूया थोडासा पुदिना, अगदी थोडंसं कोथिंबीर थोडीशी. तर बघा मस्त अशी टेस्टी अगदी सुगंधित अशी मुस्लिम स्टाईल अगदी म्हणजे जसं माझ्या मैत्रिणींना पाहिजे होती तशी अगदी आहे तयार चिकन बिर्याणी. हे बघा किती छान झाली आहे ती, मस्त अगदी.
तांदूळ तर असा एक एक वेगळा वेगळा असं झालेला आहे आणि चिकनही आपलं छान शिजलं, मी तुम्हाला दाखवणारच आहे नंतर ना. तर बघा किती छान झाली आहे चिकन बिर्याणी आपली. आणि आपल्याला चिकन शिजवायचं कष्ट पडलेलं नाही, ती एक स्टेप आपली स्किप करून आपण ही बिर्याणी केलेली आहे. तरी किती छान होते बघा, तुम्ही एकदा करून बघायचं आहे मस्त अशी. आणि ही खायची आहे आपल्याला कोशिंबिरी बरोबर. तर नक्की ट्राय करा चिकन बिर्याणी माझ्या पद्धतीनं माझ्या स्टाईलमध्ये. जर तुम्हाला माझ्या आजची थोडी रेसिपी थोडी जरी आवडली असेल ना तर Humas kitchen marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लाईक करायचं म्हणजे थम्सअपचं बटन दाबायचं आहे आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली का ते. तर बघा मस्त अशी चिकन बिर्याणी. तर बघा बिर्याणी आपली झालेली आहे तयार. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हिने तर चिकन शिजवून घेतलं नाही, कच्च्या चिकनवरती थर दिला, चिकन शिजलं का? तर बघायचं आहे तुम्हाला चिकन शिजलं का हे बघा, आपलं चिकन पण छान शिजलेलं आहे, खूप अगदी ज्युसी असं झालेलं आहे. हे बघा, जरी आपण चिकन शिजवून घेतलं नाही तरी चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे, काही प्रॉब्लेमच नाही. किती मस्त झाले बघा, बघ हे बघा.